बीड जिल्ह्यातील मस्साजोग या आदर्श गावचे आदर्श ग्राम ग्रामपंचायतचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येतील आरोपी व त्यांना राजकीय वरदहस्त असणाऱ्यांना सह आरोपी करा आणि त्यांना मोक्का कायद्याअंतर्गत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज जिंतूर तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला होता. आसूड मोर्चा या प्रशासन शासनाला जागा करण्यासाठी आसूड व आक्रोश मोर्चा काढला, परंतु या जर देशमुख कुटुंबियांना न्याय नाही मिळाला तर यापुढे देखील जिंतूर तालुका त्या कुटुंबियाच्या पाठीमागं भक्कमपणे वेळ पडेल, हाक देईल, त्यावेळे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढं बोलतो. आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे महाराष्ट्रातील आदर्श पुरस्कार विजेते असे ग्रामपंचायतचे सरपंच होते. त्यांची दिवसाढवळ्या हत्या झाली आणि छत्रपती संभाजी राणा राजांची जेवढी हत्या झाली होती त्याच्या फक्त आपण इतिहासामध्ये वाचन केलं, परंतु दिवसाढवळ्या सहा लोकांनी त्यांना उचललं आणि एवढ्या क्रूरपणे मारलं, त्यांचे डोळे देखील फोडले, त्यांच्या गुप्तांगावर देखील वार केले, हे आपण पाहिलं. म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी पुढील लढा जेवढा तीव्र होईल तेवढा ती तीव्र लोकशाही मार्गाने आम्ही करू एवढं सांगतो.
मेन मेन सूत्रधार कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
यातील मुख्य आरोपी कोण आहे हे विधानसभेमध्ये आता जे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये नमिताताई मुंदडा, सुरेशजी धस, संदीप भैया क्षीरसागर, जितेंद्रजी आव्हाड यांनी नावं घेऊन सांगितलीत. आणि कोणी जरी असेल तर ते सूत्रधार राजकीय वरदहस्तामुळेच, राजकीय सूत्रधारांमुळेच हे आरोपी एवढे फोफावलेत, माजलेत आणि यांनी आतापर्यंत या वर्षभरामध्ये छत्तीस खून केलेत. असेल त्या मुलीवरती छेड काढणे, त्या मुलींचा बलात्कार करणे, ज्याचं खंडणी मागणीसाठी अपहरण करणे हे सर्वांनी पाहिलं आणि खून देखील झालेला तुम्ही पाहिला. परंतु अद्यापपर्यंत पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत बसतं पण त्यांना अटक करत नाही, त्यांच्यावरती कायदा अंमलात आणून त्यांच्यावरती त्या कायद्यानुसार कारवाई करत नाही. त्यामुळे राजकीय वरदहस्त बीड जिल्ह्याचे कोण आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. राजकीय हस्तक्षेप देखील त्यांच्या पाठीमागे आहे. एवढे हस्तक्षेप करणाऱ्या सर्व राजकीय पुढाऱ्यांचे जे काही ज्यांचं कुणाचं सांगितलं, आता आमच्या पंकजाताई मुंडे म्हणल्या की आमचे राजकीय नेते धनंजयजी मुंडे यांचं बीड जिल्ह्यात पानही हलत नाही असे आमचे वाल्मिक कराड. मग या वाल्मिक कराडच्याच सूत्रा माध्यमातून, त्यांच्याच चुलत भावाच्या माध्यमातून आणि एका राष्ट्रवादी पक्षाच्या तालुका अध्यक्षाकडून हा खून घडलाय. परंतु आतापर्यंत राजकीय नेते काही मूक गिळून गप्प आहेत. आम्ही त्यांना जागृत करण्यासाठी आसूड मोर्चा काढलाय. त्यांना या आसुडाचे सबके ओढले गेले असतील तेही जागे होतील आणि या देशमुख कुटुंबियाला न्याय देतील आणि महाराष्ट्रात यानंतर कुठलाही असा प्रकार होणार नाही म्हणून महाराष्ट्र धर्म पाळतील ही अपेक्षा बाळगतो.
सर्व समाज बांधवाच्या वतीने आसूड मोर्चा आयोजित केलेला होता. आसूड मोर्चा याच्याकरता आयोजित केला की स्वर्गीय संतोषरावजी देशमुख यांची जी काही माणुसकीला काळीमा फासणारी जी काही निर्घृणपणे हत्या केलेली आहे, या हत्या करण्या करणारे जे काही आरोपी आहेत, या आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी हा झोपलेल्या शासनाला जागा करण्याकरता हा आसूड मोर्चा काढलेला आहे. या आसूड मोर्चाच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना मी असं विनंती करतो की तुम्ही स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि तुमचं आवडतं असणारं जे काही गृह खातं आहे ते गृह खातं तुम्ही याच्याकरता घेतलेलं आहे. तुम्ही सांगितलेलं आहे की गृह खातं माझ्याकडे असल्यामुळं मी महाराष्ट्राची कायदा व्यवस्था चांगल्या प्रमाणे सांभाळणार आहे आणि पुन्हा आमच्या केंद्रामधलं गृह खातं आणि महाराष्ट्रातलं गृह खातं हे दोन्ही मिळून चांगल्या प्रकारे कायदा सुव्यवस्था पार पाडणार आहेत. म्हणून मी गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला विनंती करतो, तुम्ही स्वच्छ प्रतिमा आहे तुमची, चांगली गोष्ट आहे, आनंद आहे आम्हाला याच्यामध्ये. फक्त आता तुमच्याकडे सगळ्या काही यंत्रणा येतात, इंटेलिजन्स ब्युरो, गुप्तचर यंत्रणा आहे, सगळ्या यंत्रणा येतात, मग इतक्या दिवस तुम्ही आरोपीला का त्या ठिकाणी अटक करत नाहीत? या आरोपीच्या पाठीमागे असणारे जे काही आका आहेत, आता तुमचे सहकारी सगळे विधानसभेमध्ये सांगायला येतं, सुरेश अण्णा धस येतं, नमिताताई मुंदडा येतात, अनेक प्रकारचे जे काही विधानसभा सदस्य जितेंद्रजी आव्हाड आहेत, मी यांचं खरोखर मनापासून कौतुक करतो. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचा आवाज त्यांनी विधानसभा विधान परिषदेमध्ये गाजवला, मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत त्यांनी या ठिकाणी घोषणा केल्या. तरी मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, तुमच्याकडे गृह खातं आहे, सगळी यंत्रणा आपली कामाला लावा. महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यातून अश्रू आलेले आहेत. आपण जर बघितलं त्यांची निर्घृणपणे कशा प्रकारे हत्या केली, दोनशे ठोके त्यांना मारण्यात आले, तीन लिटर रक्त त्यांचं साकळलं, काय त्यांचा जीव मानाला असेल? अहो जनावराला सुद्धा मारताना आपण दहा वेळा विचार करतो, काय त्यांनी गुन्हा केला असेल, ठीक आहे एखादा गुन्हा घडला असेल त्यांच्या ज्यानं, पण एवढं तुम्ही अमानुषपणे हत्या करता, हे हे राज्य या ठिकाणी लोकशाहीचं आहे का रझाकारी राज्य आहे, अशा प्रकारचा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतो. म्हणून मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला या आसूड मोर्चाच्या माध्यमातून विनंती करणार आहे. बाकी मी कोणालाच काही म्हणणार नाही, फक्त गृहमंत्र्याला सांगणार आहे, तुम्ही तात्काळ आरोपीला अटक करा, अन्यथा सर्वसामान्य महाराष्ट्रातील सगळा समाज बांधव आक्रोश करत आहे, या आक्रोशाकडे लक्ष द्या. स्वर्गीय संतोष अण्णांचे जे काही परिवार आहे, हा परिवार उघडा पडलेला आहे. आपण लाडकी बहीण योजना आणलेली आहे, आनंद आहे आम्हाला, पण एक महाराष्ट्रातली लाडकी बहीण विधवा झाली, याच्या पाठीमागे जो काही हत्या त्यांची करण्यात आलेली आहे, या सगळ्या आरोपीला अटक करा आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो.
अत्यंत दयनीय आणि दुर्दैवी घटना घडली. ही जातीवादातून नाही तर एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या याच्यातून द्वेषापोटी घडलेली आहे असं आम्ही सम मानतोय. परंतु आम माझं एकच म्हणणं आहे, समाज मराठा समाजाचं आणि बहुजन समाजाचं एकच म्हणणं आहे की या आरोपीचे पूर्ण डिटेल्स काढले पाहिजे, कॉल डिटेल्स काढले पाहिजे, महिन्यापासून कसा कसा कट रचला, काय काय केलं हे पण आपल्याला सिद्ध झालं पाहिजे. त्यानंतर मुख्य जे चार आरोपी आहेत त्यांची नार्को टेस्ट होणं सर्वात महत्त्वाचे आहे. त्यांची नार्को टेस्ट व्हावी ही आमच्या मराठा समाजासह बहुजन समाजाच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो. आणि गृहमंत्री जे आहेत यांना सुद्धा सर्व या, याचा जे खुनाचा कट जे आहे हे त्यांना माहीत आहे, परंतु आमचा आरोप आहे की गृहमंत्री सुद्धा यांना जाणून बुजून यांना पाठीमा पाठीशी घालत आहेत. कारण याच्या अगोदरचे जे <clears throat> Beed जिल्ह्याचे मंत्री होते त्यांच्या हे अत्यंत निकटवर्ती आहेत, त्यांचे ते नातलग आहेत, म्हणून विचार करून त्यांनी हा जाणीवपूर्वक कट रचून एवढा संभाजी महाराजाच्या नंतर जर असा महाराष्ट्रामध्ये जर खून झाला असेल तर तो माननीय कैलासवासी संतोष भाऊ अण्णा देशमुख यांचा झालेला आहे. मित्रांनो, तर हे आता महाराष्ट्र कदापि हे खपून घेणार नाही. याच्यानंतर जर त्याला फाशीची झाली नाही आणि सर्वच्या सर्व जर अटक झाले नाही व आरोपी तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आम्ही निश्चित बोलतो आणि थांबतो.
की तिथले आसपासचे सर्व लोक त्यांना मानतात आणि ज्या प्रकारे या कराड या वाल्मिकी कराडने ज्या प्रकारे सूत्रधार लावून सनी त्यांची हत्या केली याचा सगळा मराठा समाज या इतर समाज बी कारण त्यांचा निषेध करतं आणि त्याला तात्काळ अटक करावी ही पूर्ण मराठा समाजाची आमची विनंती आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सरपंच संतोष देशमुख यांनी जे अहोरात्र वीस वर्ष गावची सेवा केली, वीस वर्ष सरपंच राहिले, पण आतापर्यंत त्यांनी केलेली ही मध्यस्थी, जे काय तिथं प्रकल्प येणार होता त्याची केलेली मध्यस्थी, या मध्यस्थीमध्ये त्यांनी खंडणी मागण्याचा प्रयत्न केला, खंडणीमध्ये मध्यस्थीचा यांनी प्रयत्न केला, याचाच मनामध्ये रोष धरून त्यांनी सरपंचाला अडवलं आणि अडवून अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या केली. त्यांचे डोळे ज्या वेळेस ज्या पद्धतीनं संभाजी महाराजाला मारण्यात आलं त्याच पद्धतीनं एक एक रक्ताचा चटका आणि हाताच्या नखाची बोटं काढून सरपंचाची निर्घृण हत्या केलेली आहे. या आरोपींना अटक होणं गरजेचं आहे. यांना राज आश्रय देणारे जे कोणी असतील त्यांनाही आरोपी होणं गरजेचं आहे. आणि मुख्य आरोपी याच्यातला जो कोणी आहे तो आहे वाल्मिक कराड, यांनाही अटक होणं गरजेचे आहे. आणि या आरोपींना फाशीची शिक्षा होणं गरजेचे आहे. जर नाही झाली तर इथून पुढं मराठा समाजच काय पण इतर समाजाला घेऊनही आम्ही रस्त्यावर उतरू आणि आक्रोश मोर्चे काढू, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
विधान विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये पण हे दोन मुद्दे गाजत आहेत आणि शासन सरकार पण या ठिकाणी सांगत आहे की आम्ही निश्चितच सी बी आय मार्फत चौकशी करू, तरी देखील मोर्चे निघत आहे. याचं मागं नेमकं कारण काय?
यामागे या यांना आश्रय देणाऱ्यांना वरून राजकीय दबाव असेल, पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत असेल, आतापर्यंत त्यांना अटक होणं गरजेचे आहे. कारण एखाद्या व्यक्तीला अटक करायची असेल आणि खरंच तो गुन्हेगार असेल तर चोवीस तासामध्ये अटक होऊ शकते. नोटबंदी करायची असेल तो एका चोवीस तासामध्ये चार तासामध्ये अटक होऊ नोट नोटमध्ये होऊ शकते, तर आरोपीला का अटक होऊ शकत नाही? या ठिकाणी बांगलादेशामध्ये एका हिंदूवर कुठेतरी अत्याचार होतो आणि इथं महाराष्ट्रामध्ये जर मोर्चे निघत असतील तर महाराष्ट्रामध्ये कितीतरी बीडमध्ये वीस आत्महत्या, वीस खून झाले तर त्या आरोपीला अटक का होत नाही? याच्यावर कोणत्या तरी राजकीय लोकांचा दबाव असू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याची काही कारण असू शकतात का?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पण याची कारणं असू शकतात, कारण की ही निर्घृण हत्या करण्याचं कारण निवडणुकीच्या अगोदरच हा कट रचला गेला होता, पण निवडणूक डोळ्यावर आली म्हणून हा खून या नंतर झालेला आहे आणि नंतर त्याला अपहरण करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे.
बरोबर.